आपल्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. सर, आज उज्ज्वल निकम यांचा उमेदवारी अर्ज भरला जातोय, काय एकंदरीत प्रतिक्रिया? वर्षा गायकवाड समोर आहेत.
असं आहे, उज्ज्वल निकम हे आजपर्यंत पब्लिक प्रॉसिक्युटर होते, जनतेचे वकील होते, गुन्हेगार आणि आतंकवाद्यांच्या विरुद्ध लढत होते. आता ते जनतेचे वकील म्हणून मोदीजीच्या टीममध्ये लोकसभेमध्ये चालले आहेत आणि म्हणून हा उत्साह तुम्हाला पाहायला मिळतोय.
पण दुसरीकडे वडेट्टीवार असतील किंवा इतर शिवसेनेचे नेते आहेत, ते म्हणतायत अजमल कसाबवरून निकम यांना टार्गेट करतायत, काय एकंदरीत त्यांच्या आरोपात?
मला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. एकीकडे पाकिस्तानचे फवाद चौधरी हे राहुल गांधींची तारीफ करतात, दुसरीकडे वडेट्टीवार याकरता अश्रू ढाळतायत की उज्ज्वल निकम यांनी कसाबची बदनामी केली. अरे हा कोण अजमल कसाब, ज्यांनी मुंबईमध्ये हमला केला, भारतावर हमला केला, निष्पाप लोकांना मारून टाकलं, त्याच्याकरता तुमच्या डोळ्यात पाणी आहे. आता ही गोष्ट स्पष्ट आहे, भाजप सेना युती उज्ज्वल निकम सोबत आणि काँग्रेस पार्टी अजमल कसाब सोबत.
सर, उद्धव ठाकरे आहेत, त्या जाहीर सभा घेत आहेत आणि ते म्हणतायत की भाजपचा जो अश्वमेधाचा खेचर आहे तो maharashtra रोखेल. यांनी किती सभा घेतल्या तरी 300 पेक्षा जास्त जागा या इंडिया आघाडीच्या येतील.
असं आहे, या ठिकाणी उद्धव ठाकरेंना आपण काय बोलतोय समजत नाही. ते सकाळी वेगळं बोलतात, संध्याकाळी वेगळं बोलतात. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, maharashtra त आणि देशात लोकांच्या मनात मोदी आहेत आणि तुम्ही रोज मोदींना शिव्या देता, त्यामुळे आमची मतं वाढतात, आमची मतं कमी होत नाही.
चित्रा वाघ यांनी काल आरोप केला होता जाहिरातीवरून, त्याला प्रत्युत्तर म्हणून इंडिया आघाडीकडून रेवण्णा जे कर्नाटकमधील आहेत त्यांच्यावरून मोदींवर टीका केली जात आहे, ते मोदी त्यांच्यासाठी मतं मागतात असं म्हणतायत.
त्यांनी पहिले हे उत्तर द्यावं की पॉर्न व्हिडिओजमध्ये काम करणारा व्यक्ती हा त्यांच्या जाहिरातीत कसा, याचं उत्तर आधी द्या.
धन्यवाद. हे होते देवेंद्र फडणवीस, ज्यामध्ये वडेट्टीवार यांनी जे आरोप केले किंवा इंडिया आघाडीने जे कसाबवरून आरोप केले त्यावरून देखील फडणवीसांनी जोरदार असं प्रत्युत्तर केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहितचा गिरीश कांबळे, saam TV, Mumbai.